पिळा पिळा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे पण भीती अशी आहे का बळीच शिल्लक राहीन का नाही अशी एक व्यवस्था अशी परिस्थिती निर्माण होत आहे मित्रो मला उमेशराव पाटलांचं खर तर खास करून अभिनंदन करावं वाटतं त्यांच्या टीमचं पण कदाचित हे लोक जर रस्त्यावर आले नाही आणि हा विचार केला नसता तर हा मोर्चा पण निघाला नसता तुम्ही लक्षात घ्या का आम्ही सगळे अडचणीत असताना कोणा ऐकायला हे वाटू नये का आपण आता किमान आवाज तरी केला पाहिजे झोडपा मारणं दूर पण आवाज करण्याची पण भूमिका कोणी घेत नसाल आणि एवढे नालायक जर आमचे नेते असेल तर मग पुरतं आम्ही पाहतोय काय अर्थ याचा मंचकावर सगळेच लोक आहे एवढे सगळ्यांचं नाव घेतलं तर वेळ जाईल खर तर दहा लाख लोकसंख्या आहे आमच्या जळगावची दहा लाख लोक आहे जळगावात एवढी मेहनत घेऊन सुद्धा आपली आजही कमी उपस्थिती आहे भाऊ पुढच्या वेळ प्रत्येकानं अधिक दहा दहा वळून आणले पाहिजे नाही आले तर चाबूक मारून आणले पाहिजे पण आणणं फार महत्वाचं आहे कारण तुमचं अस्तित्व संपण्याची अवस्था निर्माण झालेली आहे मी महाराष्ट्रभर फिरतो आहे मी पंधरा दिवस अगोदर गोंदिया गेलो भंडारा गेलो यवतमाळला गेलो आहे बुलढाणा गेलो गे एका जिल्ह्यात एकही शेतकरी मी नेहमी विचारतोय का कोणी नफ्यात आहे का रे कोणाला मागच्या वर्षी नफा झाला का त्याच्या अगोदर नफा झाला आहे का उत्तर नाही येत नफा नाही म्हणून कर्ज आहे आणि कर्ज का वाढलं तर यांनी लुटलं म्हणून ते वाढलं आम्ही माफी गिफी मागण्या एवढे नालायक नाही आहे तुम्ही सालेव लुटलं नसतं तर तुमच्या बापाचंही कर्ज आम्ही भरलं असतं अक्षर ठेवा मागच्या वर्षी सोयाबीन चौतीसशे रुपये भावात विकावं लागले आणि पाच हजार आम्ही पाहितोय भाव आमचे हमी भाव होते हमी भावाची घोषणा ही काही फक्त आम्हाला मूर्ख बनवायसाठी आहे एकाकडे हमी भाव जाहीर करायचे आणि त्याची खरेदी होऊ द्यायची नाही त्याची खरेदी पूर्ण करायची नाही आहे मला तर तुमचा राग येतो खऱ्या अर्थानं आमचा केळीचे भाव वर गेले कापसाचे भाव सहा हजारावर गेले सोयाबीनचे भाव तीन हजार चारशावर गेले आम्ही पाहतोय ज्वारी खरेदी केल्या जात नाही सगळ्या एकूण आम्हाला भरपडल्या जातं बियाणं धड चांगलं भेटत नाही औषधीमध्ये घोटाळा खतामध्ये आम्ही पाहतोय प्रचंड सगळं आहे ते सगळं असताना आम्ही चूप काय मला पडलेला प्रश्न आहे का आम्हाला राग काय येत नाही अरे शंभर रुपये इकडे तिकडे झाले तर रिक्षावाल्याशी आपण मांडतो पन्नास रुपये जर एखाद्या मजुराने जास्त घेतले तर त्याच्यासोबत वाद करतोय साधा आम्ही इथून काही खरेदी करतोय तर त्याच्यावर भाव करतोय आणि आम्हाला दर क्विंटल माग तीन तीन हजारांना लुटल्या जातो हो, लसके तोडल्या जातो आमचे एखाद्या वाघानं एखाद्या जनावराचे जसे शिकार करावं तसं आम्ही पाहतोय कित्येक वर्षापासून आमची शिकार होतय आणि तरी तुम्हाला राग काय येत नाही हा मूळ प्रश्न आहे सरकार सरकार याच्यात फार दोषी नाही आम्ही दोषी आहे थोडं आत्मचिंतन करा तुम्ही आम्हाला राग येत नाही आणि त्याच्यामुळं हे सगळं आम्ही पाहतोय व्यवस्था सगळी बदललेली दिसत आहे माझ्यावर साडेतीनशे गुन्हे दाखल आहे चार गुन्ह्यामध्ये मला तिकडे सजा सुनावली आहे माझ्या माया मी जेव्हा सांगितलं म्हणजे शेतकरी अपंगासाठी हजार झाले तरी थांबू नको अधिक लळ पण तुम्ही आम्ही एक गुन्हा दाखल व्हायसाठी भीतोय भी काय फरक पडणार आहे नाही नेपाळ सारखं करू पण घरापर्यंत जर जावं लागेल आम्ही तुम्हाला नाही पेटवणार ना तुमचे घर नाही मारणार तुम्हाला पण घरापर्यंत नक्की येऊ गिरीशजी संकट मोचन तुम तुम्हारे बीजेपी के आहे किसानों हो के मोचन, आपको संकट हुआ आप नहीं हो सके तुम्ही फक्त पक्षाच्या साठी आहे तुम्ही जनतेसाठी नाहीच आहे हे सगळे साले गुलाम आहे मार जोऱ्या जोऱ्याना आवाज करणारा गुलाबराव आता खालूनही आवाज निघत नाही वरतून तर खालून तर खा सगळे साले खुश आहे रोज आमचा बाप आम्ही आमच्या थोड एकदा रात्रभर विचार करा थोडस घरी गेल्यावर आपल्याच थोबाडीत मारून घ्या कामे असे का निर्लक्ष झालवा काही जास्त फौज नाही नका येऊ द्या बाकीच्या शेतकऱ्यांना परवा नाही पण दोनशे तीनशे जर असे तयार झाले पाहिजे का यांचा साल्याचा कुठेही कार्यक्रम असला तर आर पार करण्याची भाषा बोलली पाहिजे <laughs> आता त्याच्यावर घ्यावं लागल त्याच्यावर आल्याशिवाय पर्याय नाही जिथं यांचे कार्यक्रम आहे नाही आम्ही दगडे घेऊन जान तर केडी तर मारा साल्यांना बोंड तर मारा कापसाचे अंडे फेकून मारा ते खाऊन टाकन साले अधिक बांधा ते पण बरेच झालं अंडे एवढे खादाळू आहे पण उरले सुरले बायकोसाठी घेऊन जाणार अधिक एवढे अंडे मारले तिच्यातले एवढे वाचवले बायको टाळ्या वाजवणार भर झालं गुलाबराव शिल्लक आणले म्हणून आम्ही पाहतोय सगळा चिथळा करून टाकलाय आणि मोदीजी तर बाप रे काय माणूस आहे राव आजचा जन्मदिवस आहे साडेतीन हजार या चार ते पाच दिवसाचा आकडा आहे अर्धा रेकॉर्ड वर नाही आहे देशाचा पंतप्रधान आणि तुमच्या जन्मदिवशी आत्महत्या होत आजचा रेकॉर्ड किमान पंधरा आहे देशाचा पंतप्रधान वाढदिवस चांगला करतं आणि शेतकरी मात्र पाय घासून लाज वाटायला पाहिजे तुम्हाला थोडी तरी ना जनाची ना स्वतःची सगळं संपवलेलं आहे काय म्हणत होते तुम्ही चहा बी चर्चा होते यवतमाळला मी दाभळीला जाऊन आलो कापसाचा सूत सुताचं कापड कापाचं गार्मेंट आणि हा सगळा कापूस आम्ही विदेशात पाठवू कापड।, कापड कापड तर विदेशात पाठवलाच नाही ते तर जबाबदारी तुम्ही स्वीकारलीच नाही उलट कापूस अमेरिकेतला आम्ही आणला इकडे मे महिन्यापर्यंत पंचवीस लाख गाठी आणल्या डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली पुढे टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज नाही आहे रोज रात्री पाहिले तर तिकून उठला का मराठा आणि तिकून उठला का दलित आणि उरलेला मग मुसलमान आणि हिंदू डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली आता आया शुल्क अकरा टक्के तर कमी केलंच आणि आता डिसेंबर पर्यंत शंभर लाख गाठी येणार आहे भारतात शंभर लाख काय टिकणार आहोत तुम्ही या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचा आमचा टिकाव कुठे लागणार आहे आणि एवढे जर सुस्त असाल तर मग तर आम्ही सांगतोय तो कापूसच आम्हाला पेटून देणार आहे भस्म साथ होणार आहोत आम्ही सगळेजण काय भावनं खरेदी केला कापूस अमेरिकेतला कापूस केला सतरा हजार रुपये क्विंटलनं खरेदी मग अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला तुम्ही सतरा हजार रुपये भाव देताय आणि माझ्या शेतकऱ्याला सहा ते सात हजार रुपये सुद्धा भाव भेटत नाही तरी आमची आग मस्तकात जात नाही आहे याचं दुःख जास्त हो याचं दुःख जास्त आहे आम्हाला तुम्ही आम्ही यासाठी का पेटून उठणार नाही आमदार आला दहा लाख रुपये टाकले गावात डुमरू वाजून स्वागत करायला तयार आहे या साहेब साहेब घरात शाली बाना फेटे पण लुटला एका गावला एक हजार एकर जरी पकडलं कापसाचा तर कापसाचे भाव आम्ही पाहतोय शिफारस केली राज्य सरकारनं अकरा हजार रुपयाची पंधरा टक्के नफ्यानं पंधरा टक्के नफ्यानं मी नाही म्हणत या राज्यातलं राज्य कृषी मूल्य आयोग असं म्हणतं आणि त्यानं जे भाव शिफारस केली ते अकरा हजार रुपये पर क्विंटलच्या भावाची शिफारस केली केंद्र सरकारला आणि केंद्राने म्हणजे मोदीच्या सरकारनं जाहीर केलंय आठ हजार एकशे दहा रुपये तीन हजाराची गॅप आहे आता पंधरा टक्के जर तुम्हाला नफा लागत असत तर आमच्या कापसाने भाव अकरा हजार पाहिजे आणि आठ हजाराने दे देत असत तर वीस टक्के घाट्यानं कापूस विकवायला आम्हाला सरकारच्या आम्ही भावामध्ये मरतोय कुठला आम्ही भावा याला आम्ही भाव म्हणा स्वामीनाथन आयोगानं ज्या शिफारशी केल्या ते पन्नास टक्के आम्ही पाहतोय निरा आम्ही पाहतोय का दोन एकशावर पूर्ण आम्ही भावाच्या पन्नास टक्के नफ्यावर आम्ही पाहतोय हे भाव काढले पाहिजे आणि तुम्ही मोदीचे बोलले होते पचास टक्के मुनाफा लेकर भाव निकालेंगे कुठे गेले तुमचे वाक्य हो पंधराला गायब महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम स्टुडिओ टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हो। क्लिक करा